श्री स्वामी समर्थ. शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली? शिवलिंगावर पाणीच का अर्पण करतात? मैत्रिणींनो, आज आपण अशा रहस्याविषयी बोलणार आहोत जो लाखो कोट्यावधी भक्तांच्या मनात वर्षानुवर्ष एक प्रश्न बनून दडलेला आहे. प्रश्न असा आहे, अखेर शिवलिंगावर केवळ जलच का अर्पण केलं जातं? काय ही केवळ श्रद्धेची बाब आहे की यामागे एखादं गूढ वैज्ञानिक, आध्यात्मिक आणि तात्विक कारण लपलेलं आहे? आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शिवलिंगाचा खरा अर्थ काय आहे, शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली, शिवलिंगावर जल का अर्पण करतात, यामागील वैज्ञानिक कारण काय आहेत, यामागील आध्यात्मिक महत्त्व व रहस्य काय आहे आणि त्या कथा ज्यांनी या परंपरेला जन्म दिला. चला तर मग सुरू करूया एक अद्वितीय यात्रा शिवाच्या दिशेने, शिवतत्वाच्या दिशेने. शिवलिंगाचा खरा अर्थ आहे, लोकांमध्ये हे गैरसमज असतो की शिवलिंग हे फक्त एक गोल आकाराचं पाषाण स्तंभ आहे. पण सत्य हे आहे की लिंग या शब्दाचा अर्थ असतो चिन्ह किंवा प्रतिनिधित्व करणारा. लिंगम इति लक्ष्मणम म्हणजे ज्या माध्यमातून एखाद्या तत्वाची ओळख पटते ते लिंग असते. म्हणजेच शिवलिंग ही सृष्टी आणि ब्रह्मांडातील अनंत ऊर्जेचं प्रतीक आहे. हे फक्त एक मूर्ती नाही, तर हे सांगणारं प्रतीक आहे की शिव हे निराकार असूनही सर्वत्र व्याप्त आहे. सृष्टीची सुरुवात आणि शेवट दोन्ही त्याच्यातच समावलेले आहेत. शिवलिंगाचा गोल आधार योनीचे प्रतीक आहे, जे सृजनशक्तीचे दर्शन घडवते आणि ऊर्ध्व भाग शिवाच्या निराकार रूपाचे प्रतीक आहे, जे विनाश आणि मोक्षाचे प्रतिनिधित्व करतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून शिवलिंग बहुधा ग्रेनाइट किंवा विशिष्ट प्रकारच्या पत्थरापासून बनवलेलं असतं, ज्यात ऊर्जा साठवण्याची क्षमता असते. त्यावर जल, दूध किंवा बेलपत्र अर्पण केल्याने तो दगड थंड राहतो. त्याच्या आसपासचं वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. वास्तुशास्त्रानुसारही शिवलिंग निगेटिव्ह आयन्स निर्माण करतं, ज्यामुळे मन शांती मिळते आणि ध्यानात सहाय्य होतं. म्हणून आपण जेव्हा शिवलिंगावर जलार्पण करतो तेव्हा आपण केवळ एक मूर्तीवर जलार्पण करत नाही, तर अनंत ब्रह्मांड, अनंत ऊर्जा आणि आपल्या आतल्या शिवतत्वाला नमन करत असतो.
ही कथा फक्त पुराण कथा नाही, तर ती आपल्याला सांगते की शिवलिंग हे सृष्टीचा आरंभ आणि अंताचं प्रतीक आहे आणि ते आपल्याला अनंततेची जाणीव करून देतं. शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली? आपण सगळे शिवलिंगाची पूजा करतो, त्याला भगवान शिवाचे प्रतीक मानतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली? हे फक्त एखाद्या दगडाचं रूप आहे की यामागे काही विराट दिव्य रहस्य लपलेलं आहे? आज आपण ही कथा जाणून घेणार आहोत, ज्यामुळे शिवलिंगाची स्थापना झाली आणि ज्या कारणास्तव त्याला अनंत ब्रह्माचे प्रतीक म्हटलं जातं. खूप खूप प्राचीन काळात ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात एक वाद सुरू झाला की कोण सर्वात मोठा आहे. ब्रह्मा म्हणाले, मी सृष्टी निर्माण करतो, सगळं माझ्यापासून उत्पन्न झालं आहे, म्हणून मीच सर्वश्रेष्ठ आहे. विष्णू म्हणाले, मी सृष्टीचे पालन करतो, माझ्या विना पालनाच्या सृष्टी चालूच शकत नाही, म्हणून मी मोठा आहे. तेवढ्यात अचानक तिथे एक विशाल अग्निस्तंभ प्रगट झाला, जो इतका मोठा होता की ना त्याची उंची दिसत होती ना खोलपणा. त्याचं तेज अपार होतं, पण त्यातही एक शांतता, एक दिव्यता दडलेली होती. ते पाहून ब्रह्मा आणि विष्णू दोघेही अचंबित झाले. मग त्या अग्निस्तंभातून एक दिव्य आवाज आला, तुमच्यापैकी जो या स्तंभाचा आरंभ किंवा अंत शोधून काढेल तोच सर्वश्रेष्ठ ठरेल. विष्णूंनी वराह रूप धारण केले आणि स्तंभाच्या मुळाकडे पाताळात शोधायला गेले. ब्रह्मा हंसरूप घेऊन स्तंभाच्या टोकाकडे वर जाऊ लागले. दोघेही अनंत काळ चालत राहिले, पण ना कुणाला आरंभ सापडला ना अंत. विष्णू शेवट परत आले आणि कबूल केलं, मी स्तंभाचा आरंभ शोधू शकलो नाही. हा अनंत आहे आणि शिवच परम आहेत. पण ब्रह्मा खोटं बोलले. मी या स्तंभाचं शिखर पाहिलं आणि त्याला केतकीच्या फुलाला साक्षी ठेवलं. तेवढ्यात त्या अग्निस्तंभातून भगवान शिव प्रगट झाले. त्यांचं तेज इतकं प्रखर होतं की ब्रह्मा आणि विष्णू यांचं डोकं झुकलं. शिवाने रागाने ब्रह्माला म्हणाले, तू खोटं बोललास, म्हणून पृथ्वीवर तुझी पूजा कधी होणार नाही आणि केतकीचं फूलही माझ्या पूजेत वर्ज्य असेल. शिव म्हणाले, हा अग्निस्तंभच माझं रूप आहे, हाच माझा लिंगरूप आहे आणि याचीच उपासना मोक्ष देईल. या कथेवरून हे स्पष्ट होतं की शिवलिंग हा साधा दगड नाही, तर तो अनंत ज्योतिर्लिंगाचं प्रतीक आहे. तो दर्शवतो की शिव ना आरंभी आहेत ना अंताचे, ते अनंत, निराकार, ओंकार स्वरूप आणि सृष्टीचे मूळ तत्व आहेत.
पुराणात म्हटलं आहे, लिंग इति लक्ष्मण, म्हणजे ज्यातून अनंत तत्वाची जाणीव होते तेच लिंग होय. ज्या प्रत्येक कथेतून आपल्याला शिवाच्या अनंत स्वरूपाचे आणि त्याच्या महिमेचा एक नवीन पैलू समजतो, तसंच एक अत्यंत रोचक कथा आहे ज्यात सूर्य आणि चंद्रसुद्धा शिवलिंगाच्या उत्पत्तीशी आणि त्याच्या दिव्यतेशी संबंधित आहेत. चला तर ऐकूया ही अद्भुत कथा. खूप जुन्या काळातली गोष्ट आहे. एकदा देवतांचे राजा इंद्र यांनी पाहिलं की सूर्य आणि चंद्र दोघंही आपापल्या तेजावर आणि सौंदर्यावर गर्व करू लागले आहेत. सूर्याला वाटायचं की त्याच्या प्रकाशाशिवाय सृष्टी शक्यच नाही. तर चंद्राला विश्वास होता की त्याची शीतल किरणांशिवाय जग अंधाराने आणि अशांततेने भरून जाईल. हा गर्व दूर करण्यासाठी इंद्राने दोघांना एकत्र घेऊन भगवान शिवाच्या दर्शनासाठी कैलास पर्वताकडे नेण्याचं ठरवलं. तेव्हा शिव हसले आणि म्हणाले, जर तुम्हाला वाटत असेल की सृष्टी केवळ तुमच्यामुळे आहे तर तो भ्रम आहे. तुमचं तेजसुद्धा माझ्यापासूनच उत्पन्न झालं आहे. तुम्ही दोघे ही माझ्यातच लीन आहात आणि माझ्यापासूनच निर्माण झालेले आहात. शिवाने डोळे बंद केले आणि त्याच्या अंतर्मनातून एक प्रचंड तेजस्वी स्तंभ प्रगट झाला, जो आकाशापर्यंत पोहोचला. तो स्तंभ इतका दिव्य आणि प्रखर होता की सूर्य आणि चंद्राचं तेज त्याच्यापुढे क्षीण वाटू लागलं. शिव म्हणाले, हाच माझा लिंग स्वरूप आहे. याला ना आरंभ आहे ना अंत. यामध्ये संपूर्ण सृष्टीची ऊर्जा समावलेली आहे. तुमचं तेजसुद्धा यांच्यापासूनच उत्पन्न होतं. तेव्हा सूर्य आणि चंद्र दोघांनी शिवलिंगाची पूजा केली, आपला गर्व सोडला आणि म्हणाले, हे देवादिदेव, आम्हाला समजलं की आपणच आद्य आहात आणि अनंत आहात. आम्ही फक्त आपल्या शक्तीचा एक अंश आहोत. शिवानी त्यांना आशीर्वाद दिला, तुमचं पूजन माझ्या लिंग स्वरूपावर नेहमी होत राहील. सूर्य माझ्या लिंगाला ऊर्जा देईल आणि चंद्र त्याला शीतलता देईल. म्हणूनच अनेक शिवलिंगावर सूर्याच्या किरणाचा विशेष प्रभाव दिसतो आणि चंद्रप्रकाशात शिवाची पूजा करणं महत्त्वाचं मानलं जातं. या कथेतून आपल्याला समजतं की संपूर्ण ब्रह्मांडातील शक्ती शिवलिंगात समावलेली आहे आणि त्यात सूर्याचं तेज आणि चंद्राची शीतलता दोन्ही मिसळलेली आहेत. शिवलिंगावर केवळ जलच का अर्पण केलं जातं?
याचं उत्तर तीन पातळ्यावर आहे: पौराणिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक. पौराणिक दृष्टिकोनानुसार समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा हलाहल नावाचं प्रचंड विष बाहेर आलं, तेव्हा सगळी सृष्टी विनाशाच्या उंबरठ्यावर पोहोचली. देव, दैत्य सगळेच घाबरले. तेव्हा भगवान शिवाने सृष्टीच्या रक्षणासाठी सगळं विष प्राशन केलं. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि ते निळकंठ म्हणून ओळखले गेले. पण त्या विषाची ज्वाला त्याच्या शरीरात तीव्र जळजळ निर्माण करू लागली. तेव्हा देवतांनी आणि देवी पार्वतीने शिवलिंगावर सतत जलार्पण करायला सुरुवात केली, जेणेकरून त्यांची तप्तता शमावत येईल. तिथूनच ही परंपरा सुरू झाली की शिवलिंगावर जलार्पण करणं आवश्यक आहे. शिवाच्या शीतलतेसाठी आध्यात्मिक दृष्टिकोनातून जल म्हणजेच जीवन. शिव हे पंचतत्वाचे अधिपती आहेत: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. जेव्हा आपण शिवलिंगावर जल अर्पण करतो, तेव्हा आपण केवळ पूजा करत नाही, तर आपल्या आपल्या तृष्णा, अहंकार आणि वासनांचं समर्पण शिवाला करत असतो. हे अर्पण आपल्या आतल्या संतुलनाची आणि नम्रतेची प्रार्थना असते. जल म्हणजे शांती आणि शीतलता आणि शिव हे स्वतः शांत, सौम्य आणि करुणामूर्ती आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून शिवलिंग हे बहुतेक वेळा ग्रेनाईटसारख्या पायझोइलेक्ट्रिक दगडापासून बनवलेलं असतं, जे ऊर्जा शोषून आणि उत्सर्जन करण्यास सक्षम असतं. त्यावर जल अर्पण केल्याने तो दगड थंड राहतो आणि त्यात निर्माण होणाऱ्या इलेक्ट्रॉमॅग्नेटिक वेव्हज स्थिर होतात, ज्यामुळे आसपासच्या वातावरण सकारात्मक ऊर्जेनं भरतं. मंदिराचे वास्तुशास्त्रसुद्धा असं असतं की जिथे शिवलिंग असतं तिथलं वातावरण निगेटिव्ह आयन्सने भरलेलं असतं. जल अर्पण केल्यावर हे आयन्स अधिक सक्रिय होतात आणि त्यामुळे तणाव, डिप्रेशन आणि डोकेदुखीसारख्या समस्यापासून आराम मिळतो. म्हणूनच वैज्ञानिकही मानतात की शिवलिंगावर जल अर्पण करणं हे केवळ धार्मिक विधी नाही, तर एक नैसर्गिक उपचार आहे, जो शरीर आणि मन दोघांनाही शांती आणि ऊर्जा देतो. पुढचा प्रश्न, केवळ जलच नव्हे तर बेलपत्र, दूध, मध आणि धतुरा शिवलिंगावर का अर्पण केला जातो? यामागेही गंभीर धार्मिक आणि वैज्ञानिक कारणं आहेत. उदाहरणार्थ, दूध शिवलिंगाला शीतलता प्रदान करतं आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं.
बेलपत्राच्या 3 पानांना त्रिदेवाचे प्रतीक मानले जाते आणि त्यामध्ये औषधी गुणधर्मही भरपूर असतात, जे वातावरण शुद्ध करतात आणि मन शांत ठेवतात. धतुरा स्वतःमध्ये विषारी असतो, परंतु तो शिवाला अर्पण करण्याचा अर्थ असा होतो की आपण आपल्या आतल्या विषारी विचारांना, विकारांना आणि नकारात्मकतेला शिवाच्या चरणी अर्पण करत आहोत, जेणेकरून ते त्याचे दमन करू शकतील. शहद गोड स्वभाव आणि जीवनातील मधुरतेचं प्रतीक आहे. ते अर्पण करणं म्हणजे आपण आपल्या जीवनात सौहार्द, प्रेम आणि गोडवा निर्माण व्हावा ही इच्छा व्यक्त करतो. ही सगळी अर्पण केवळ प्रतिकात्मक नाही, तर त्या औषधी आणि मानसिक दृष्टिकोनातूनही अत्यंत लाभदायक आहेत, कारण त्यामध्ये नैसर्गिक गुणधर्म आहे जे शरीर आणि मनाला सकारात्मक ऊर्जा आणि शांती देतात. लोक बहुतेकदा विचारतात की शिवलिंगावर जल अर्पण करण्याची एखादी विशिष्ट पद्धत असते का? तर उत्तर आहे होय, कारण शिवलिंगावर जलार्पण करणं केवळ एक धार्मिक परंपरा नसून एक गंभीर आध्यात्मिक साधना आहे, ज्यामागे शास्त्रांनी सांगितलेले अनेक नियम आणि संकेत दडलेले आहेत. सर्वात पहिले लक्षात ठेवावं की अर्पण केलं जाणारं जल शुद्ध आणि स्वच्छ असावं, कारण अशुद्ध जल अर्पण करणं अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे पूजेचं फळ कमी होऊ शकतो. अंजलीतून किंवा लोट्याने हळूहळू श्रद्धेने जलार्पण करावं, जेणेकरून जलाचा स्पर्श शिवलिंगाच्या प्रत्येक भागाला होऊन त्याला शीतलता आणि पवित्रता प्राप्त होईल. यासोबत ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र याचा जप करावा, कारण या मंत्राच्या ध्वनीच्या तरंगाने वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि भक्तांच्या मनात स्थैर्य आणि शांती उत्पन्न होते. शिवलिंगावर जल अर्पण करताना केवळ मंत्रच नाही, तर आपल्या मनातील सर्व इच्छा, दुःख आणि अहंकार शिवाच्या चरणी अर्पण करावा, जेणेकरून ते सर्व आपल्यातून शोषून घेतले जातील आणि भक्ताला शांती व समाधान प्राप्त होईल. शिवलिंगाची परिक्रमा करताना एक खास नियम, फक्त अर्धी प्रदक्षिणा केली जाते, पूर्ण प्रदक्षिणा नाही केली जात, कारण शिवलिंगाचा मागचा भाग माता पार्वतीचं स्वरूप मानलं जातं आणि त्या भागाकडे दुर्लक्ष करून पुढे जाणं हेच शास्त्रसंमत आहे. अर्धी परिक्रमा ही याचं प्रतीक आहे की शिव आणि शक्ती एकमेकापासून वेगळे नाहीत, परंतु त्यांची पूजा करण्याची मर्यादा वेगळी आहे. असं म्हणतात की जे भक्त नियमपूर्वक आणि श्रद्धेने शिवलिंगावर जलार्पण करतात आणि परिक्रमा करतात त्यांना शिवाची कृपा लवकर मिळते आणि त्यांच्या जीवनातील संकटे दूर होतात.
शिवलिंगावर विशिष्ट दिवसामध्ये जल अर्पण करण्याचं विशेष महत्त्व आहे. जसं की सोमवारी, जो शिवाचा प्रिय दिवस मानला जातो, त्या दिवशी जल अर्पण केल्याने रोग, कर्ज आणि संकट दूर होतात. श्रावण मासात शिवलिंगावर जल चढवण्याचं महत्त्व अधिकच वाढतं, कारण हा महिना शिवांना अत्यंत प्रिय मानला जातो. असं मानलं जातं की या महिन्यात जल अर्पण केल्याने 100 जन्माचे पाप नष्ट होतात आणि मनोकामना पूर्ण होते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं, कारण हीच ती रात्र होती जेव्हा शिव आणि शक्तीचं मिलन झालं आणि संपूर्ण ब्रह्मांड शिवरूप झालं. त्या रात्री संपूर्ण रात्र जल अर्पण करत ओम नमः शिवायचा जप केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भिन्न प्रकारच्या जलाचं महत्त्व लोकांना वाटतं की फक्त साधं पाणीच अर्पण करावं, परंतु शास्त्रानुसार विविध प्रकारच्या जलाचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. गंगाजल सर्वात पवित्र मानलं जातं, कारण ते पापाचं नाश करतं आणि शिवलिंगाची शुद्धता वाढवतं. कूपकुंड, तळ किंवा विहिरीचं जल ग्रामीण भागात पवित्र मानलं जातं आणि त्याचं अर्पण केलं जातं. पावसाचं पाणी नैसर्गिकरित्या शुद्ध असतं आणि शिवलिंगावर ते चढवलं गेल्यास ते अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. जल अर्पणासोबत संकल्पाचं महत्त्व खूप कमी लोकांना माहिती असलेली पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकल्पशास्त्रानुसार जेव्हा शिवलिंगावर जल अर्पण केलं जातं तेव्हा एक संकल्प जरूर घ्यावा, जसं की हे भोलेनाथ, या जलार्पणाच्या माध्यमातून मी माझ्या पापाचं प्रायश्चित करत आहे, किंवा हे शिव, कृपया माझ्या या अडचणी दूर करा. असं केल्याने पूजेचं फळ अनेक पटीनं वाढतं, कारण शिव फक्त भक्ती नाही तर भक्ताच्या मनातील सच्ची भावना स्वीकारतात. ध्वनीचा शिवलिंगावर परिणाम. एक अत्यंत रोचक वैज्ञानिक तथ्य असं आहे की जेव्हा शिवलिंगावर जलार्पण केलं जातं तेव्हा त्यावर विशिष्ट प्रकारचं कंपन निर्माण होतं. वैज्ञानिक संशोधनातून असं सिद्ध झालं आहे की या कंपनामुळे आसपासचं वातावरण शांत राहतं आणि माणसाच्या मेंदूमध्ये अल्फा वेव्हर्स निर्माण होतात, ज्यामुळे मानसिक तणाव आणि चिंता कमी होते. म्हणूनच मंदिरात जेव्हा सतत शिवलिंगावर जलधारा पडते, ते फक्त धार्मिकदृष्ट्या नाही तर मानसिक आरोग्यासाठीही लाभदायक असतं. तर मैत्रिणींनो, हा होता शिवलिंगावर जल अर्पण करण्यामागचा वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातील रहस्य. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आणि श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.